प्रथमतः आपले सर्व संचालक, व्हाईस चेअरमन, आपण सर्वजण पत्रकार उपस्थित सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आत्ता याचिका क्रमांक चार हजार एकशे ब्याण्णव, चार हजार दोनशे एकोणपन्नास आणि नऊ हजार एक सत्याहत्तर या याचिकांचं माननीय हायकोर्टाने दिनांक सत्तावीस रोजी निर्णय दिलेला आहे आणि त्या निर्णयाला अधीन राहून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी कालच माननीय प्रांतसाहेबांना पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्र देऊन आम्ही काल इथं सगळेजण आलो होतो, परंतु काल दुर्दैवाने प्रांतसाहेब आजारी होते, ते आले नाहीत. त्यांनी आजची वेळ दिली होती. आज सकाळी येऊन त्यांनी आत्ता त्यांनी आम्हाला जे काय ऑफिसला सील केलेली होती ती सील संपूर्ण काढून दिलेली आहे. त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीनं खरं कोर्ट कोर्टाचं माननीय हायकोर्ट यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि संपूर्ण प्रोसिजर पार पाडण्यासाठी माननीय श्रीमंत रामराजे असतील, श्रीमंत संजीवराजे असतील, श्रीमंत रघुनाथराजे असतील आणि आपलं सर्व संचालक मंडळ, त्याचप्रमाणे सर्व सभासद आणि कामगार या सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. मी बऱ्याच वेळा याविषयी सांगितलेलं आहे की कारखान्याची परिस्थिती काय, फक्त आज एकच मुद्दा मांडणार आहे, तो आपल्या सर्वांच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याच वेळा आमच्यावर भ्रष्टाचार केल्याचे आरोप केले जातात. एक तर भ्रष्टाचार करण्यासारखं कारखान्यामध्ये काही नाही, सगळे एकदम फाईट आहे आणि तरीसुद्धा आमच्यावर भ्रष्टाचार केले जातात. गेल्या दोन हजार दोन सालापासून माननीय श्रीमंत रामराजेंच्या मार्गदर्शनाने आम्ही कारखाना चालवतोय आणि सुरुवातीला ज्यावेळेस मालोराजेंनी कारखाना सुरू केला त्यावेळेस अगदी राजघराण्यातली चांदी विकून आणि शेअर्स गोळा करून कारखाना सुरू केला आणि दोन हजार दोन साली ज्यावेळेस कारखाना अडचणीत आला पुन्हा त्यावेळेस सुद्धा रामराजे आणि राजघराणं यांच्या माध्यमातून हा कारखाना परत ऊर्जा अवस्थेत आणलेला आहे आणि आता कारखाना व्यवस्थित चालू आहे. फक्त या ठिकाणी मला एकच सांगायचं आहे, जे आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले जातात, बाकी आरोप मी बऱ्याच वेळा सांगितलेले, मतदार यादी वगैरे ते काय आता मी सांगणार नाही, पण भ्रष्टाचाराचे आरोप केले जातात. आत्तापर्यंत गेल्या तेवीस वर्षामध्ये आम्ही कुठंही एक रुपयाचा भ्रष्टाचार केला नाही, आम्ही कुठल्याही संचालक आलेला नाही. आणि एवढं सांगून मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आता मॅडमने चार्ज आम्हाला दिलेला आहे. गेले सात दिवस हा चार्ज मॅडमकडे होता. मॅडमने अगदी आर्थिक जे जे काय आहे अगदी बँक अकाउंटचे सील करण्यापर्यंत सगळे केलेले आहे. याचा अर्थ मॅडमला सुद्धा आमच्या अकाउंटवर किती पैसे आहेत हे माहीत झालेलं असावं असं मला वाटतं. आमच्या अकाउंटवर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये एकसष्ट लाखाच्या ठेवी आहेत आणि बाकीच्या सगळी बेरीज केली तर आज श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या अकाउंटवर दोन कोटी वीस लाख बॅलन्स आहे आता.
हे लक्षात घ्या. आम्ही हा बा- कारखाना बॅलन्समध्ये कुठेही कर्जात नाही किंवा काय नाही. तुम्ही तुम्हाला खरं वाटत नसेल तर तुम्ही प्रत्येक आमच्याकडे बँक अकाउंट आहे, बँक अकाउंटचं आम्ही तुम्हाला स्टेटमेंट दाखवतो. दोन कोटी वीस लाख आज आमच्याकडे शिल्लक आहेत. त्यामुळे कुठेही भ्रष्टाचार करायचं किंवा कुठं कारखाना कर्जात आहे, अडचणीत आहे आणि आणखी कुठं कशात घालायचं आहे असं अजिबात नाही. कारखाना सुस्थितीमध्ये आहे, भविष्यामध्ये सुस्थितीमध्ये चालणार आहे. आमचे सभासद असतील, कामगार असतील, या सर्वांच्या सहकार्यातून आणि त्यांना सहकार्य करणं गरजेचं आहे. या सगळ्या माध्यमातून हा सहकारी साखर कारखाना आहे आणि केवळ रामराजे बाबा, दोन्ही बाबा या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा कारखाना सहकारी तत्वावरच चालणार आणि त्यामध्ये संचालक असतील, सभासद आणि संपूर्ण कामगार या संपूर्ण लोकांनी त्यामध्ये भाग घेऊन हा भविष्यामध्ये कारखाना शंभर टक्के यशस्वी चालणार आहे. शेवटी माझी सर्व सभासदांना एकच विनंती, आपण खरं काय खोटं काय हे समजून घ्यावं. ते खरं ते खरंच आहे. आतापर्यंत मी कालच सांगितलं की सत्याचा आणि संयमाचा विजय आणि भविष्यामध्ये त्याचप्रमाणे सत्याचा आणि संयमाचा विजय होणार आहे. त्यानिमित्तानं मी आमच्या सर्व सभासदांना सांगू इच्छितो की कृपा करून कृपा करून खरं काय ते खोटं काय तुम्ही पहा आणि खऱ्याला साथ द्या. मला शंभर टक्के आपल्याला खात्री आहे की सर्व सभासद या निवडणुकीमध्ये आमच्या पाठीशी राहतील. हा हा आणि यानंतर शेवटी आज बऱ्याच वेळा या मुलाखती झालेल्या आहेत, आणखीन भविष्यामध्ये होतील आणि ज्या ज्या वेळेस तुम्ही आम्हाला बोलवाल त्या त्यावेळेस आम्ही खरं खरं ते सांगणार आहे. आणि शेवटी आज या ठिकाणी गुढीपाडव्याचा मुहूर्त आहे. या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आम्हाला हे सगळं सील वगैरे तोडून दिलेलं आहे. या गुढीपाडव्याच्या आपल्या सर्वांना या आमच्या संचालक बॉडीच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. आणि यानिमित्त माननीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचाही वाढदिवस आहे आणि आमच्या सर्वांच्या वतीनं श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांनी शत शंभरावी पार करावी अशी आमच्या सर्वांच्या वतीनं श्री रामचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. आपणास कळवण्यात येते की आपण सदर आदेशाचे तात्काळ पालन करावे. आपल्या ताब्यात घेतलेले कारखान्याचे दप्तर तात्काळ संचालक मंडळाच्या ताब्यात देण्यात यावे आणि तसे केल्याचा अहवाल या कार्यालयात सादर करावा. हे पत्रात लिहिलेले संपूर्ण हायकोर्टाचा निकाल पण यात लिहिलेला आहे आणि हायकोर्टाचा निकाल माझ्याकडे मराठीतून एक आहे, इंग्लिशमधून एक आहे. हे सगळे निकाल माझ्याकडे आहेत. हायकोर्टाने सत्तावीस तारखेला साधारण दीड ते दोनच्या दरम्यान आम्हाला निकाल दिला, आम्ही तिथं होतो आणि नंतर आपला फोन झाला, निकाल व्हायरल झाला. दुसऱ्या दिवशी आम्हाला कॉपी मिळाली आणि आर जे डी जी निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांनाही कॉपी मिळाली आणि काल हे पत्र आलं. आम्ही त्या पत्र आल्यानंतर मी स्वतः मॅडमला फोन केला, सोनल साहेबांना फोन केला. त्यांनी सांगितलं की आम्ही साधारण संध्याकाळी सहाच्या आसपास येतोय. आम्ही त्या पद्धतीनं इथं सगळे संचालक आणि आपण सर्व वार्ताहर उपस्थित राहिला. परंतु अचानक परत फोन आला की प्राण मॅडमला काहीतरी आजारी आहेत, त्यांनी इंजेक्शन घेतले, ते आराम करतायत. सुदैवाने खरं असं व्हायला नको होतं, तरीसुद्धा आम्ही संयम बाळगतोय.
आणि आज सकाळी सुद्धा दहाचं टायमिंग दिलं होतं, त्यांना उशीर झाला तर तो विषय नाही. आम्ही संयमाने चाललोय, याचा अर्थ आम्ही फार शांत बसावं असं नाही. भविष्यामध्ये असं झालं तर शंभर टक्के त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
डॉक्टर साहेब.
आता हा आता जी परवा जी केस झाली सत्तावीस तारखेला, ती फक्त प्रशासकाची होती आणि आता येणाऱ्या शुक्रवारी चार तारीख दिलेली आहे. ह्या चार तारखेला निवडणूक कशी घ्यायची, त्यांनी जे काय ऑप्शन घेतलेले आहेत मतदार यादीवरती, त्याची सुनावणी चार तारखेला हायकोर्टासमोर आहे आणि त्याच्यानंतर हायकोर्ट ज्याप्रमाणे निर्णय देतील तो कुठलाही निर्णय असेल आम्हाला शंभर टक्के मान्य असेल.